ग्रामविकास अधिकारी सिद्धार्थ आगळे सेवामुक्त, अनेक गावांचा विकास साधून प्रेरणादायी कार्यप्रवास पूर्ण. दीर्घकाळ ग्रामविकास विभागात कार्यरत राहून गावोगावांचा सर्वांगीण विकास साधणारे ग्रामविकास अधिकारी सिद्धार्थ आगळे नुकतेच सेवामुक्त झाले आहेत. त्यांच्या समर्पित सेवाभावी वृत्तीमुळे आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे अनेक गावांचा चेहरामोहरा बदलला असून त्यांचा कार्यप्रवास प्रेरणादायी ठरला आहे. सिद्धार्थ आगळे यांनी आपल्या सेवाकाळात इगतपुरी तालुक्यातील धारगाव, देवगाव, टाकेदेवगाव, वावी हर्ष, बाहुली बुद्रुक, पाडळी देशमुख, जानोरी, आवळी, करोले तसेच नाशिक तालुक्यातील तिरडशेत, तळेगाव, अंजनेरी, जातेगाव, वासाळी आणि दिंडोरी तालुक्यातील लोखंडेवाडी, मेहळू सुस्के, अक्राळे, क्रोराळे या गावांमध्ये ग्रामसेवक पद भूषवले. त्यांनी प्रत्येक ठिकाणी ग्रामसेवकाच्या भूमिकेत राहून विविध विकास कामे राबवली आणि गावकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या. विशेष म्हणजे दिंडोरी तालुक्यातील लोखंडेवाडी येथे हगणदारी मुक्तीसाठी त्यांनी तीन वर्षे पादत्राणांचा त्याग केला. या उपक्रमामुळे गावात स्वच्छतेची जाणीव वाढली आणि जिल्हास्तरीय पातळीवर देखील या यशाचा गौरव केला गेला. कोरोना महामारीतही सिद्धार्थ आगळे यांनी जबाबदारीने काम करत नागरिकांच्या सुरक्षेसाठी महत्त्वपूर्ण उपाययोजना राबवल्या. ग्रामपंचायत स्तरावर आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे, नागरिकांना मार्गदर्शन करणे आणि अडचणीत असलेल्या लोकांना मदत करणे यात त्यांचे योगदान लक्षणीय राहिले. त्यांच्या पत्नीने त्यांच्या सेवाभावी वृत्तीचे कौतुक करत सांगितले, सिद्धार्थ यांनी कुटुंबापेक्षा गावाच्या हिताला प्राधान्य दिले. त्यांनी नेहमीच आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली. त्यांच्या कार्यामुळे अनेक गावांचा चेहरा बदलला. सिद्धार्थ आगळे यांचा सेवाकार्याचा प्रवास समाजासाठी प्रेरणादायी ठरला असून सेवानिवृत्तीनंतरही त्यांच्या योगदानाची आठवण गावोगावी कायम राहणार आहे. त्यांच्या कार्यातून निर्माण झालेली विकासाची पायाभरणी पुढील काळातही ग्रामस्थांसाठी मार्गदर्शक ठरेल.
नमस्कार, आपल्या नाशिक लोकशाही न्यूजचं स्वागत अभिनंदन करतो. आगांना <clears throat> मॅडमने जो प्रश्न विचारला, हागणदारी लोखंडवाडी शंभर टक्के मुक्त करण्यासाठी, तर <clears throat> आमची ग्रामसेवक सभा होती, तिथं आढावा चालू होता हागणदारी गाव मुक्त करण्याचा. तेव्हा <clears throat> म्हणजे माझ्या गावाचं लोखंडेवाडी एकदम काहीतरी थोडं काम काय झालेलं होतं. मग आता कसं करायचं कसं करायचं असं ते डोक्यात फिरायला लागलं. तर डायरेक्ट मग मी म्हटलं सर, म्हटलं माझा आढावा आला, माझा विचारलं तर म्हटलं सर मी ना जोपर्यंत माझं गाव शंभर टक्के हागणदारी मुक्त होत नाही तोपर्यंत चपलांचा त्याग करतो आणि सभागृहातून त्या दिवशी टाकून दिली चप्पल. मग ते तेव्हापासून <clears throat> कामाला सुरुवात झाली. मग घरोघरी जाणं, मिटिंगा घेणं, लोकांच्या सभा घेणं, अधिकारी यायचे आणि मग लोकप्रतिनिधी पण बोलवले होते, आमदार साहेब यायचे, आता भगरे सर नाही भगरे सर खासदार साहेब आहेत ते पण ते पण यायचे, सभापती बी डी ओ साहेब यायचे, सरपंच सदस्य अ पूर्ण लोकांनी मग नंतर आहे ना इन्व्हॉल्व झाले मग त्याच्यात. असं सुरुवातीला हे म्हणायचे बा कसं होईल काय, असं हसायचं लोक. पण म्हटलं ठीक आहे, आपण ते काम पूर्णच करायचं. तर जेवढं <clears throat> शंभर टक्के पुरस्कार हातात घे हातात पडला गावाला तेव्हाच ते चप्पल घातल्या.
नक्कीच सरांच्या या संकल्पामुळे लोखंडवाडी गाव हगणमुक्ती हगणदरमुक्ती झाली आणि तेही शंभर टक्के. तर आपण सरांकडनं जाणून घेऊया की त्यांनी याआधी कोणकोणत्या गावांमध्ये त्यांचे ग्रामसेवक पद भूषवले आहे.
मी इगतपुरी तालुक्यात होतो, देवगाव, टाके देवगाव, धारगाव, वैतरणा डॅम. त्याच्यानंतर मग नाशिक तालुक्यात होतो, तळेगाव, जातेगाव, वासाळी, तिरटशेत. <clears throat> मग दिंडोरी तालुक्यात मेवळुसके, लोखंडवाडी.
सर, ज्या काळी महाभयंकर परिस्थिती होती, म्हणजेच आजपासून पाच वर्षांआधी जो कोरोना काळ होता, त्या काळी तुम्ही कोणत्या गावात ग्रामसेवक होते किंवा ग्रामविकास अधिकारी होते आणि त्या गावाच्या सामान्य लोकांना किंवा रुग्णांना तुम्ही कशा प्रकारे मदत केली?
<clears throat> Corona काळात मेळुसके गाव होतं माझ्याकडे. तर जो पूर्ण नोकरी केली ती, घरी राहिलोच नाही. सकाळी गेलं का संध्याकाळी पर्यंत आपलं ड्युटी बजावायची, नंतर मग घरी यायचो मी. मग लोकांना मग त्या फोन लावून द्यायचो, कोणाचं मळ्यामध्ये राहायचे लोक ना, तर मग फोन लावून द्यायचो, कोणाचे गरीब सिरियस झालं पेशंट, मग ते ते गाडी यायची आपली दवाखान्याची, ते को नंबर नाही का डायल करून ते येतं. मग ते गोरगरिबांना आहे ना आम्ही पिकअपने <clears throat> दवाखाना यायला होतो गावला, तिथं आम्ही न्यायचो <clears throat> पेशंटला. मग पिकअप करून तिथं, आणि सॅनिटायझर सॅनिटायझर कंपनीने दिले होते दोन ड्रम, ते वाटले आम्ही. मास्क, त्याच्यानंतर गोळ्या औषधी दिल्या, पंचायतीकडून गोळ्या औषधी पुरवठा केला. <clears throat> आणि पण पूर्ण सेवा केली सर. कोरोना काळात म्हणजे काही असं लसीकरण के त्या काळात दवाखान्यात कॅम्प भरायचे आमचे, शासनाच्या वतीने तिथं कॅम्प भरायचा, सरकारी दवाखाना उपकेंद्र आहे ना तिथं लसीकरण व्हायचं. तिथं मग प्रत्येकाला फोन करून असं
ज्यावेळी नाशिक लोकशाही न्यूजने सर्वे केला त्यावेळी गावागावात ते फिरले आणि त्यांनी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थांकडून काही माहिती जाणून घेतली आणि त्यावेळी एकच नाव सर्वांच्या तोंडी होते, ते म्हणजे सिद्धार्थ आगळे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांसोबत किंवा ग्रामस्थानांसोबत कशा प्रकारे काम केले.
करत असताना सन्माननीय सरपंच, उपसरपंच, सदस्य बॉडी यांना विश्वासात घेऊन शासनाचे जे आर आहे ते व्यवस्थित समजून सांगून <clears throat> त्याच्या मग तो ग्रामसभा घ्यायची, त्याच्यात ते विषय मांडायचे, कसं काम करायचं बा ते. आणि तिथं काही पक्ष हे ते काही नाही, कोणी आलं विचार प्रत्येकाचं काम ऐकायचं, करायचं, जे सांगितलं ते. गाव पण हागणदारी मुक्त केलं मेळुसके गावी. आणि तिथले सरपंच योगेश बर्डे यांनी खूप सहकार्य केलं आणि ते ब- भरपूर विकासाचे कामं केले तिथं. एक कोटीचे वॉटर सप्लाय सक्सेस झालेली आहे. म- मागच्या वर्षी झाली, मी रिटायर झालो त्याच्यानंतर पाणी वाटून सुरू झालं गावात. म्हणजे पाण्याचा लय प्रॉब्लेम होता मेळुसके गावाला. काँक्रिटीकरण केले रस्ते गावातले, <clears throat> पाण्याचं पाण्याचं काम केलं, घनकचऱ्याचं काम केलं मेळुसकेला. <clears throat> पूर्ण गावाने सहकार्य करून आणि लोकांशी व्यवस्थित प्रेमाने बोलून काम साध्य होता, हे मी माझा स्वतः अनुभव पाहिलेले. आणि व्यवस्थित बोललं नागरिकांशी, ते आपलं बी ऐकता. प्रेमाने बोलायचं, थोडंसं बसायचं जवळ, लय रागून आला त्याला बी शांत करायचं, बाबा असं नाही असं कर, असं ते व्यवस्थित समजून उमजून काम करावं लागतं. आपण सरळ राहिलो तर लोक बी सरळ राहतात. <clears throat> जे का आपल्या चॅनलला मला जे तुम्ही माहिती विचारली आणि संपर्क केला त्याबद्दल मी आपल्या न्यूज सुरुवातीला आपल्या चॅनलचे मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. एवढं जे काही तुमच्यापर्यंत आलं चॅनल, तुमच्या चॅनलपर्यंत पूर्ण <clears throat> हे काम गावातले प्रथम नागरिक, ज्येष्ठ, तरुण मित्रमंडळ, ग्रामपंचायत सरपंच शांताराम पाटील वाघ, संदीप उगले पाटील सरपंच, जनतात्या उगले <clears throat> ज्येष्ठ नागरिक, ग्राम उपसरपंच, पूर्ण बॉडी आणि पूर्ण गावाच्या शाळेतल्या पोरांपासून सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो.
खूप प्रामाणिकपणे कामं केले पूर्ण गावाचे आणि मी पण त्यांना सपोर्ट केला. तर असं नोकरी आहे, जबाबदारी आहे.
जसं त्यांचा हा संसार आहे, घर, तसं ते गाव पण त्यांचं एक परिवार आहे, घर आहे, त्यांचा संसार आहे तो. त्याच्यामुळे कधीच कुठल्या गोष्टीत आम्ही अडथळा दिला नाही आणि पोरांनाही पोरांनी कधी त्यांच्या याच्यात हे केलं नाही. तर पप्पाच पाहिजे प- प्रत्येक गोष्टीला किंवा काय असं कधीच नाही. सगळे समजदार पोरं होते माझे पण. आणि मी पण मी त्यांना खूप म्हणजे खूप समजून घेतलं, कारण त्यांचं जबाबदारीचं काम होतं ते. आणि मी जरी घरात कुठल्या गोष्टीला त्यांना अडथळा दिला किंवा त्रास दिला किंवा काय केलं तर त्यांच्या कामावरचं हे कमी होईल. त्याच्यामुळे मी कधीच असं काही त्यांना त्रास दिला नाही. आणि मला भरून आलेलं आहे तुमच्या या चॅनलला मी बोलत असताना खूप खूप म्हणजे खूप त्यांचं कौतुक करताना मला खूप असं.